योजना या माध्यमातून सफाई होते, परंतु अचानकपणे या लोकांचं काम थांबून म्हणजे 2-2.5 हजार संस्थांचं 75,000 लोक सफाईचं काम करत होती, ते थांबवून एका कंत्राटदाराला 1200 कोटी रुपयाचं 4 वर्षाचं काम देण्याचा घाट महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी वरिष्ठांच्या आशीर्वादाने घातला होता. आणि म्हणून हा आज विषय लक्षवेधीच्या माध्यमातून मी सभागृहामध्ये आणला की हा कुठला न्याय की 6,000 रुपयात जर या स्वयंसेवी संस्था काम करतायत, म्हणजे 5,400 साधन सामुग्री आणि 600 रुपयाचं मानधन, म्हणजे वर्षाला 6,000 आणि 1200 कोटीमध्ये प्रत्येक कामगाराला 21,800, म्हणजे कोणासाठी काय करत आहोत याचं सगळं गांभीर्य त्या ठिकाणी मी सरकारच्या नजरेसमोर आणलं. बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर होईल याचा उद्रेक मुंबईत बेरोजगारांच्या संस्था असतील, महिला बचत गट असतील, महिला मंडळं असतील, दस्तक वस्तीत काम करणारे NGOs असतील, तर या संदर्भामध्ये या ठिकाणी राज्याचे कॅबिनेट मंत्री ज्यांनी उत्तर दिलं ते उदय सामंत यांनी त्या ठिकाणी सदर कंत्राट त्या ठिकाणी निविदा रद्द करण्यात येईल अशा प्रकारची घोषणा त्या ठिकाणी करून 75,000 आज त्या ठिकाणी उपासमारीनं जी लोक मृत्युमुखी पडली असती किंवा बेकार झाली असते त्यांना त्या ठिकाणी दिलासा देण्याचा काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि मी ही मागणी केलेली आहे की या संदर्भामध्ये आमचे बाळासाहेब घाटगे जे मुंबई बेरोजगारांसाठी काम करतात, स्वप्नील पाठक असतील, नंदकुमार काटकर असतील, यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदनं दिली होती, आयुक्तांना दिली होती, कोर्टामध्ये रिट पिटिशन आहे. या सगळ्याचा संदर्भ दिल्यानंतर आहेत त्या सेवा चालू राहाव्या आणि त्यांनाही 6,000चं मानधन 21,800 जरी करता आलं नाही तरी 15,000 पर्यंत करावं अशी मागणी केली आहेत. त्या संस्था पूर्ववत काम करतील अशाही प्रकारची घोषणा उदय सामंत यांनी या ठिकाणी केलेली आहे. मी सरकार संवेदनशील असल्याचं उदाहरण या ठिकाणी पाहिलं मला वाटलं होतं की निविदा रद्द होणार नाही, त्या ठिकाणी या मोठ्यांची ग्लोबल टेंडरवाल्यांची पाठराखण केली जाईल, लेकिन सरकार सर्वसामान्य बेरोजगारांच्या मागे, महिला भगिनींच्या मागे उभं राहिले आणि 75,000 त्या ठिकाणी कामगारांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि पुन्हा एकदा हे सरकार सर्वसामान्यांच्या बाजूचं आहे, संवेदनशील आहे, हे उदय सामंत यांच्या उत्तरातनं सरकारने दाखवून दिलेलं आहे.
सर, यापूर्वी सुद्धा हे सगळे ज्या संघटना होत्या दत्तक वस्तीच्या, यांनी राज ठाकरे यांची सुद्धा भेट घेतली होती, रस्त्यावर उतरण्याची भाषा केली होती आझाद मैदानात. पण आज या सगळ्यांना मोठा दिलासा मिळावा असं म्हणावं.
हे सर्व पक्षाच्या नेत्यांकडे गेले होते, उद्धवजी ठाकरेंकडे मातोश्रीत गेले होते, राज ठाकरे साहेबांकडे कृष्णकुंजवर गेले होते, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं होतं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटले होते, आम्ही या चळवळीत काम करतो म्हणून आम्हाला भेटले होते आणि एकंदर सर्व ठिकाणी यांची अपेक्षा होती आणि ते भयभीत होते, परंतु या ठिकाणी माझी लक्षवेधी लागली आणि आज सुदैवानं या सर्व संस्थांचं काम अबाधित राहण्याचं मोठं काम मुंबईकरांच्या दृष्टीनं झालंय. कारण खरं म्हणजे कुणाची तक्रार नाही, कुणाची मागणी नाही, उत्तम पद्धतीनं काम करतायत, 2013 पासून काम करतायत, तर 14 वर्षानंतर जाग आली, 11 वर्षानंतर, की त्यांचं काम कसं तपासणार. मला वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आलेली आहेत आणि एक मोठा दिलासा विशेषतः मराठी कामगार या ठिकाणी सर्व आहेत आणि त्यांना एक दिलासा देण्याचं आज सरकारने केलेलं आहे. मी सरकारचं, मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं आणि उदय सामंत यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
सर, कांदिवलीतील समतानगरमध्ये पाण्यासाठी लोकांना अडचण निर्माण होते. 15 मार्च पासून अगदी 15 मिनिटेच पाणी त्या ठिकाणी येते अशी माहिती समोर आली आहे. तुम्ही सुद्धा भेट घ्यायला गेला होता, तर लोकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, लोकांनी ऐकलं नाही, काय?
नाही, खरं आहे की त्यांचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. या संदर्भात मी आयुक्तांशी बोललो. आमचे केंद्रीय मंत्री जे आमच्या विभागाचे खासदार आहेत पियुष गोयल साहेब हेही आयुक्तांशी बोलले आणि यामध्ये मार्ग काढण्यासाठी विनंती केलेली आहे. महिलांचा आक्रोश समजू शकतो, कारण त्यांच्या घरात पाणी नाही. आज ते त्या ठिकाणी पूर्णपणे बेजार आहेत. त्या ठिकाणी शिवरेज जो प्लांट असतो, जो STP plant, त्याचा वापर नाही, त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी त्यांना पाणी मिळत नाही. आयुक्त स्तरावर या ठिकाणी तात्काळ काम करा असं मी आयुक्तांनाही विनंती केले आणि एक विशेष अशी लाईन स्पेशल केस म्हणून जोडून द्या, कारण हा महिलांचा आक्रोश अतिशय भयंकर होता. मी त्या परिस्थितीत त्या महिलांना भेटायला गेलो, त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. परंतु निश्चितच यामध्ये आम्ही लवकरात लवकर मार्ग काढून या महिलांना दिलासा देऊ, तिथे पाणी विशेष बाब म्हणून देण्याचा प्रयत्न करू.
साहब, एक सवाल हिंदी में, हर साल हम देखते हैं Bhushi dam maharashtra का कोई भी झरने का जैसे जहाँ पे पिकनिक स्पॉट होता है, हर साल वहाँ लोग घूमने आते हैं और मौत होती है. कल रविवार का दिन था, एक ही परिवार के 5 लोग, 5 लोगों की मौत हो गई. सरकार में आप लोग नेता है, किस तरह का ऐसी व्यवस्था होनी चाहिए, किस तरह की मौतों पर अंकुश रखा जाए?
नहीं, कौन सी भी चीज होएगा तो सरकार पे ढकेलना उचित नहीं है. जो हुआ वह गंभीर बाब है. जब हम लोग इसी तरह पिकनिक को जाते हैं तो थोड़ा ख्याल करने की आवश्यकता है और जो जो हो गया वो गंभीर है, उसके प्रति हमारी संवेदना है. और ये पक्का है कि इसी तरह के जो जो स्पॉट है वहाँ जाली लगाना.